अगं ए पावसकर, आलीस का मुलाला शाळेमध्ये सोडवून? अहो महाजन वहिनी, तुम्ही मुलाले शालेले, मला तुमची भाषा काय बी समजत नाही. अगं पावसकर, मला पण तुझं मका तुका काय बी भैताड समजत नाही. दे टाळी. बर असू दे. वहिनी, आजचा लेटेस्ट विषय माहितीये का? अहो आपल्या राजाचं, मुंबईच्या लालबागच्या राजाचं 33 तास विसर्जन रखडलं. खरंच हो महाजनताई, काय कारण असेल हो? काय माहित बाबा आपल्याला. अगं तिथे बघ, पवार काकू आपले सिनियर सिटीजन मोबाईल खेळत बसलेत, गेमच खेळतायत वाटतं. चल चल बघूया तरी. चर्चा विचर्चा सिटीजनांचा, ओल्ड सिटीजनांचा मान आहे तो. चल चल. काय काकू, बरं आहे का? आ काय गेम खेळायचं चाललंय वाटतं. आ काय काय कॅन्डी क्रश काय बाई काकू? ए ए थांब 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 थांब, अगं अगं मी जिंकतच आले. थांब थांब थांब. आ ये इनर झाली मी, इनर. आ काय ग पोरींनो, काय काढलंय ह्या पवार काकूकडं काम? असं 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 हो ग. अगं इतकी वर्ष ही पवार काकू बारामतीची ह्या मुंबईत राहते, पण कधी ग लालबागच्या राजाचं इतकी असं म्हणजे विसर्जन रखाडलं नव्हतं. खरंच ग. अगं पण तुम्हाला पोरींनो खरं सांगू का, अगं पाप वाढली ह्या महाराष्ट्रात, पाप. कसली पाप? अगं ह्या महाराष्ट्राचा आवाज शिवसेनाच हद्दपार झाला. ह्यांच्या भांडणात मला पण नाही तुला पण नाही, घाल कुत्र्याला, अशी अवस्था झाली ग त्या शिवसेनाची. मग काय होणार? आणि सगळ्यात मुख्य कारण हे या पापामधलं सगळ्यात महत्वाचं कारण आमच्या बारामतीचे शरदचंद्रजी पवार. अगं त्या माणसाने गर्जना केली, मी भारताचा मुख्य पंतप्रधान होणार, भारताचा पंतप्रधान. आणि अगं त्याला मुख्यमंत्री सोडा, त्याने काढलेला पक्षच त्याच्या हातातून काढून दिला. हा त्याचा पक्ष त्याचं घड्याळच ओढून घेतलं. मग आता ही पाप नाही तर पुण्य हेवी, मग हे असंच होणार. <laughs> विनोदाचा भाग वेगळा बर का पोरींनो. पण खरंच अगं 20-25 वर्षापूर्वी आम्ही पण आमच्या पोरासोरांना, आपल्या शेजारी पाजारच्या बायका, आम्ही पण गो लालबागच्या त्या राजाचं दर्शन करायला जायचो. तेव्हा पण लय गर्दी, लय रांग, पण असलं नव्हतं बर का. असलं म्हणतेस? अगं असलं म्हणजे हे तुमचं आहे ना VIP line, ID वाले, वशिलेवाले, हे तुमची सेलिब्रिटी काय सेलिब्रिटी, हे हिरो हिरोईनी, आणि आता काय ते यूट्यूबवाले आणि काय म्हणतात ते इन्फ्लुएन्झा का काय म्हणतात तसले आपले घुसणार मधून, आणि बाकीचे ग नुसतं मुखदर्शनाला 5-5 तास रांगेत. हे नाही ग, हे योग्य नाही. अगं मी मोबाईलमध्ये स्वतः बघितलं, मी मोबाईलमध्ये बघितलं एका पोरीच्या बापाला असं गचुरंडीला धरून कुत्र्याला पेटात लात मारावी तसं ग मारून त्याला बाहेर घालवलं. आणि आपले तिथं अनंत शेठ, मुकेश अंबानी शेठ, हा, आणि त्या हिरोईनी अशा तास 15-15 मिनिटं अर्धा अर्धा तास देवाकडं टक्का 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 बघते त्या. का ग? पैशाचा सगळा कारभार आहे. हा, मग काय होणार? हा, हे असलंच होणार. अगं देव सगळ्यांना सारखाच असतो काय. आणि खरं मला एक वाटतं की सर्वसामान्यांनी पण चराचरात देव आहे, तुझ्यात माझ्यात. अगं काय त्या गर्दीत स्वतःचा जीव आणि स्वतःच्या कुटुंबाचा जीव धोक्यात घालायचा ग. सगळा गणपती बाप्पा एकच आहे. खरं आहे का खोटं आहे हे सिनियर सिटीजन काकूच काय बरोबर ना? असं न करता आपल्या देवाचं दर्शन हे सगळ्या देवांचं एकच आहे ग. हे नुसतं बोलतात ना वलय वलय झालंय सगळं वलय. बरोबर ना? ए पोरींनो पळा आता, मला माझी पुढची काय म्हणतात ती तुमची पुढची लेवल पार करायची आहे काय. चला मग हा.